बागलाण तालुक्यात बनावट नोटांच्या व्यवहाराने एकच खळबळ उडाली आहे. सटाणा शहरात बनावट चलनाचा मोठा प्रकार उघडकीस आला असून सटाणा पोलिसांच्या सतर्क गस्त पथकामुळे सात संशयितांना अटक करण्यात आली आहे. काल रात्री सुमारे आठच्या सुमारास सटाणा ताहाराबाद रोडवरील एच पी पेट्रोल पंप परिसरात काही युवक संशयास्पदरित्या वावरत असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. गस्तीवर असलेले पोलीस हवालदार विशाल जाधव यांनी त्यांना थांबवून चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने पोलिसांचा संशय अधिक बळावला. यानंतर पोलिसांनी केलेल्या झडतीत युवकांकडून पाचशे रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. प्राथमिक तपासात सुमारे पंधरा हजार रुपयांच्या बनावट नोटा सापडल्या असून पुढील कारवाईत एकूण सुमारे चार लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी हर्षल आबासाहेब नंदन, प्रफुल्ल रवींद्र गवळी, श्याम दादाजी गवळी, शुभम तानाजी गवळी, अनिकेत विलास नवरे, गौरव संजय पवार आणि जयेश तुकाराम पवार या सात जणांना अटक करण्यात आली आहे. तसेच चौकशीत किरण शिंदे हे नाव समोर आल्याने त्यालाही चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बनावट नोटांचा स्रोत नेमका कुठून आहे, यामागे कोणते मोठे रॅकेट कार्यरत आहे का, याचा सखोल तपास सटाणा पोलीस करत आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी करत असून पोलिसांच्या या सतर्कतेमुळे शहरात सुरक्षिततेचा विश्वास वाढला आहे. इंडिया न्यूज चोवीस ताससाठी गोरख सोनवणे, निफाड.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, इंडिया न्यूज चोवीस तास.